मंडळी नमस्कार. पुढच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत बारामती लोकसभा मतदारसंघाचा इतिहास. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मतदारसंघ पहिल्या लोकसभा निवडणुकीत अस्तित्वात नव्हता. 1957ला या मतदारसंघाची पहिली निवडणूक झाली. पहिले खासदार होते काँग्रेसचे केशवराव जेथे, दुसरे खासदार होते काँग्रेसचे जी. के. जेधे, तिसरे खासदार होते काँग्रेसचे तुळसीदास जाधव, चौथे खासदार होते काँग्रेसचे आर. के. खाडीलकर, पाचवे खासदार होते जनता पक्षाचे संभाजीराव एस. काकडे, सहावे खासदार होते काँग्रेस आयचे शंकरराव पाटील, लोकसभेचे सातवे खासदार होते काँग्रेस एसचे शरद पवार, आठवे खासदार जनता पक्षाचे साहेबराव के.एस. होते, नववे खासदार होते काँग्रेस आयचे शंकरराव पाटील. बारामतीचे दहावे खासदार अजित पवार होते, मात्र दादांना काही महिन्यातच राजीनामा द्यावा लागला. त्या जागेवर शरद पवार काँग्रेसमधून 11वे खासदार म्हणून निवडून आले. तिथून पुढे शरद पवार हे काँग्रेसमधून 12वे आणि 13वे खासदार झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून 14वे आणि 15वे खासदार झाले. त्यानंतर सलग 3 टर्म म्हणजेच आतापर्यंत बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे आहेत.